ते वरती येऊन पंजा मारते हातावर, माहितीये का? नाही नाही, तो वरती येणार आहे भगवान.
<laughs>
मैं डर गई. आजची नाही कोणाची बाण.
कसं खोड्या करतं ते बघ, लय अवघड आहे त्याचं.
भीती वाटते पण जोरात येतो. आलं का?
खोड्या करते ते. हा, हे बरं जमतंय तुला, तिला खोड्या करायला जमतंय ना?
भीती वाटते मला, बाण नव्हतो, भीती वाटते. मम्मा घाबरली ना. ते बघ, ते बघ.
कसं खोड्या करते बघ, नाही का? त्याला तेच पाहिजे. असले कुठाले जमतेत.
ते बघ.
खोडीला एक नंबरचं.
अचो दुचुम, तू दुचुम कर. ते बघ.
तर कसं खोडे करते हे का?
आता काय केलं? ते बघ. नुसतं नखरे पाहिजे दिवसभर, एक माणूस पाहिजे तुमच्या मागे.
हां, खोडीला येऊन ते.
तू कशाला पाहू?
<laughs> ते लय डेंजर आहे ते.
मला भीती वाटते पण तिथं.
कसं बसलंय, लपून बसतोय का बाबड्या? खोडीला आहे ते एक नंबरचं.
नुसतं खेळायला पाहिजे, खेळायला पाहिजे, मम्मा पाहिजे, पप्पा पाहिजे, शंभे पाहिजे, ब्राउनी पाहिजे आणि हाणामारी पाहिजे, मस्ती पाहिजे.
अरे बाब्या, उठ उठ, जा कर खोड्या कर, तिला खोड्या कर, खोड्या कर, खोड्या कर, कर खोड्या. मार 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 बाबड्या, मार रे आता परत जा.
मारत आहे. मॅडम शांत आहे.
तुला काय नाही, तुला मसाज, खायला प्यायला, आणि काय मूड झाल्यावर भांडणं करायला, एवढंच जमतं तुला.
ते काय?
Babdya, चल येऊ का बाळा मी?
येऊ का? हां, येऊ का बाळा? हां, खोड्या करू नका कोणाला. हं? येऊ, खोड्या करू नको. चल चल उठ, चला उठ ना, चल उठ उठ उठ, चल, खोड्या करू नको. तो दात बघ, चल.
चल मी चाललो. खोड्या तर करायला एक नंबर आहे, एकमेकाला खोड्या केल्याशिवाय जमतच नाही.
बाना, ए बाना.
असं.
लोळ भाऊ.
तर गेले खोड्या कराय तुला.